नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट, खास करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये जागा शोधायची असेल, नऊ तालुके आहेत, नऊ तालुक्यामध्ये जागा तुम्हाला शोधायची असेल तर नक्कीच हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट नक्कीच या ठिकाणी घेता येऊ शकतात. तर मंडळी, आज आपण आलो आहोत अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसाठी. तर नक्कीच आज तुम्ही बघू शकता ह्या शेतजमिनीचा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी. तर नक्कीच मंडळी, डांबरी रोडपासून टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. हा जो रोड दिसतोय तो अधिकृत रस्ता आपण प्लॉटपर्यंत घेतलेला आहे, म्हणजे डांबरी रोडला टचमध्ये, म्हणजे गेट जो आहे आपल्या जागेचा तो डांबरी रोडला आहे आणि तिथून आता आपण आतमध्ये चाललो आहोत. बघू शकता कच्चा रोड आहे, म्हणजे जांभा मातीचा कच्चा रोड आहे, तो आपल्या प्लॉटला कनेक्टेड आहे आणि तो अधिकृत रस्ता आपण या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे पूर्ण लिगली रस्ता आहे, कोणतीही अडचण नाही आहे, कोणी अडवणार नाही आहे. पूर्ण या जागेचा जो पेपर आहे तो केलेला आहे रस्त्याचा, त्याच्यामुळं अधिकृत रस्ता आहे, रस्त्याची कोणतीही अडचण नाही या ठिकाणी. नक्कीच म्हणजे आता आपण प्लॉटमध्ये पोहोचलो आहोत. हा जे सी बी आहे, हा जे सी बीपासून आपला प्लॉट या ठिकाणी चालू झाला आणि आपण आता ॲक्च्युअल प्लॉटमध्ये पोहोचलो आहोत. तर नक्कीच मंडळी, जागा बघा, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आज या, या ठिकाणी जो आम्ही या ठिकाणी जे सी बीने पूर्ण प्लॉट से साफसफाई केलेला आहे, हा आमचा स्वतःचा प्लॉट आहे. पूर्ण आम्ही या ठिकाणी साफसफाई केलेली आहे, पूर्ण क्लीन आउट केला आहे जे सी बीने. पूर्ण असा प्लॉट आम्ही सेफ दिला आहे प्लॉटला पूर्ण असा. या ठिकाणी हा माझा स्वतःचाच प्लॉट आहे, यामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण नाही आहे. क्लिअर टायटल असलेली शेत जमीन आहे, पूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये पूर्ण आम्ही असा जे सी बीने रोड बनवलेला आहे. पूर्ण प्लॉटमध्ये साफसफाई क्लीन आउट केलेला आहे. अशी ही शेत जमीन आहे. या ठिकाणी पाच एकर अठ्ठावीस गुंठे म्हणजे पावणे सहा एकरला फक्त दोन गुंठे जागा कमी आहे. या ठिकाणी ही शेत जमीन पूर्ण साफसफाई केलेला प्लॉट फक्त तुम्हाला या ठिकाणी पंचावन्न लाख रुपये आम्ही किंमत सांगतोय, पण या ठिकाणी कमी किंमत होणार आहे, तडजोड होणार आहे. तुम्ही बसल्या बैठकीत जागेची किंमत या ठिकाणी कमी करून घेऊ शकता. तर मंडळी, पूर्ण विश्वासाने, खात्रीशीर आणि पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाणार आहे. कोणतीही फसवणूक होणार नाही आहे. क्लिअर टायटल असलेली शेत जमीन आहे. बघू शकता प्लॉटच्या बाजूला ओढा आहे, तिथे ह्याचं काम चालू आहे, म्हणजे बंधाऱ्याचं काम चालू आहे. शासकीय बंधारा एक छोटासा बांधला जाणार आहे. आणि वाहत आता मी लाईव्हमध्ये तुम्हाला सांगतो, दहा फेब्रुवारीला हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण भात शेती आहे आणि भात शेती असलेली शेत जमीन या ठिकाणी बघायला मिळते, अगदी ओढ्याला लागून. आणि ओढ्याला महत्त्वाचं म्हणजे पाणी आहे. दहा फेब्रुवारीला पाणी आहे म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, या ठिकाणी पाणी मजबूत आहे. पाच दहा दहा फुटावर पाणी तुम्हाला या ठिकाणी विहीर खोदल्यास मिळू शकतं, बोरवेल खोदल्यास तुम्हाला हमखास पाणी मिळू शकतं. तर मला वाटतं या ठिकाणी विहीरच खोदावी, कारण भरपूर पाणी आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. ही शेत जमीन आहे, भात शेती आहे, पूर्ण भात शेती ही आपल्या ओढ्याला लागून भात शेती आहे. त्याच्यामुळं भात शेती तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा तुम्हाला दुसरी शेती एखादी बा म्हणजे भाजीपाला करायचा असेल किंवा कुक्कुटपालन करायचं असेल, मत्स्यपालन करायचं असेल, खेकडा पालन करायचं असेल किंवा इतर तुमच्या मनामध्ये जे ॲग्रो टुरिझम करायचं असेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकता. मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून फक्त सातशे मीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे, मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. आणि मुख्य म्हणजे ही जागा शेत जमीन पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे आणि पाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी ॲक्च्युली या प्लॉटमध्ये हवं तेवढं आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या बाजूलाच आहे. एक पोल घेतल्यास या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध होऊ शकतं. अशी ही शेत जमीन तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. तर मंडळी वेळ घालवू नका, ही संधी सुवर्ण संधी या ठिकाणी सोडू नका. अगदीच ही संधी पुन्हा भेटणार नाही आहे या ठिकाणी तुम्हाला. आणि बघू शकता आजूबाजूला विहिरी आहेत, विहिरीला पाणी आहे भरपूर या ठिकाणी. पाणी पाण्याचा प्रश्नच नाही आहे या ठिकाणी. तुम्ही कोणतीही ॲक्टिव्हिटीज शेत जमिनीची म्हणजे शेत जमीन जी करायची आहे त्या शेत जमिनीला महत्त्वाचं म्हणजे पाणी लागतं, मोठ्या प्रमाणात शेतीला पाणी लागतं आणि ते शेतीचं पाणी जे या ठिकाणी आहे ते मोठ्या प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. तसेच मंडळी या ठिकाणी मी स्वतः जे सी बीने पूर्ण प्लॉट साफसफाई केलेला आहे. पूर्ण प्लॉट साफसफाई करून पूर्ण ते हे केलेलं आहे, पूर्ण असं साफसफाई बघू शकता तुम्ही, पूर्ण जाळून टाकलेलं आहेत. काय काय म्हणजे पाळापाचोळा होता या ठिकाणी जाळून टाकलेला आहे आणि पूर्ण क्लीन आउट केलेलं आहे या ठिकाणी. ही माझी जी गाडी दिसते आपल्या प्लॉटमध्ये कुठेही आपण या ठिकाणी आपल्या शेतजमिनीमध्ये फिरवू शकता आणि टॉप लेवलला आम्ही थोडंसं प्लेन केलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस नक्कीच बांधू शकता. अशी ही शेतजमीन पुन्हा भेटणार नाही आहे. ही शेतजमीन पुणे आणि मुंबईपासून तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पाच ते सहा तासामध्ये या ठिकाणी या प्लॉटवर पोहोचू शकता. तसेच महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी वैद्यकीय शैक्षणिक सुविधा आजूबाजूलाच आहेत आणि तुम्ही थोडेफार वयाने असाल पन्नाशीनंतर सुद्धा ही जागा तुम्ही हँडल करू शकता, कारण पूर्ण प्लॉटला रोड या ठिकाणी अवेलेबल आहे. तर मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी घ्या. सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे, वर्ग एकची शेतजमीन आहे, महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्ती आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड अवेलेबल आहे. तर अशा शेतजमिनी ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकता. तुम्ही बघू शकता हा मी सेल्फी व्हिडिओ काढला आहे. या ठिकाणी माझी गाडी आहे आणि ह्या प्लॉटच्या पाठच्या साईडचा जो प्लॉट आहे तो पूर्ण असा साफसफाई आणि प्लेन ग्राउंड मैदानी प्लॉट आहे काही ठिकाणी आणि थोडासा स्लाइडली सरकता ओढ्याच्या दिशेने. अशी ही शेतजमीन या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आवडू शकते. तर मंडळी अशी शेतजमीन क्वचितच या ठिकाणी उपलब्ध होत असतात, तर वेळ घालवू नका. आणि वाडी वस्तीच्या मधोमध, महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट वाडी वस्तीच्या मधोमध आहे. अगदी डांबरी रोडला जवळपास म्हणजे डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. वाडी वस्तीला आजूबाजूला जे फार्म हाऊस आहेत, आंबा बागायत शेती केलेले फार्म हाऊस आहेत, नारळ बागायत केलेले प्लॉट आहेत. आणि हा जो प्लॉट दिसतोय हा वरचा बाजू आहे, ही पूर्ण अशी प्लेन सपाट मैदानी केलेली आहे. तर मंडळी जे लोक गावाकडे म्हणजे असं निसर्गामध्ये आणि मस्त मजबूत राहण्यासाठी, आपलं आयुष्य स्पेंड करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्याचं म्हणजे आपलं आयुष्य थोडं वाढवण्यासाठी निसर्गामध्ये राहण्याची इच्छा असेल तर नक्कीच आजचा प्लॉट हा सोडू नका, सुवर्णसंधी सोडू नका. कारण मालक एकच आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि या ठिकाणी सातबारा लगेच तुमच्या नावे होऊ शकतो, लगेच तुम्ही जमिनीचे मालक होऊ शकता. तर मंडळी पंचावन्न लाख रुपये ही जी किंमत सांगितली आहे ही नक्कीच निगोशिएबल आहे आणि कमी करून दिले देणार आहे आणि मोठं डिस्काउंट या ठिकाणी जास्तीत जास्त म्हणजे पाच ते सहा लाखाचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी डिस्काउंट करू शकतो. तर मंडळी वेळ घालवू नका, मस्त शेत जमीन आम्ही या ठिकाणी साफसफाई करून ठेवलेली आहे, पूर्ण मार्किंग केलेलं आहे प्लॉटला, डीमार्केशन केलेलं आहे, दगडी कंपाऊंड आहे. तर या ठिकाणी इतर खर्च तुम्हाला काहीच नाही आहे, फक्त प्लॉट या जूनमध्ये तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्कीच शेतजमिनीमध्ये लागवड करू शकता, फार्म हाऊस बांधू शकता आणि आपलं शेती करण्याचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच पूर्ण करू शकता. तर मंडळी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, मनाने लाईक करा, जेणेकरून आम्हाला पुन्हा व्हिडिओ बनवण्याची एक संधी मिळू शकते या ठिकाणी. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.